नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाची इडली पाहणार आहोत. भगर आणि शाबूची इडली कशी करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. उपवासाच्या इडलीसाठी साहित्य बघा. एक वाटी भगर घेतले मी, ही कोणत्याही दुकानात किराणा मालाच्या मिळू शकते. तर ह्याला वरई पण म्हणतात, काही ठिकाणी भगर म्हणतात. तर हे मी एक कप घेतलेलं आहे. अर्धा कप साबुदाणे घेतलेत. हे सर्व धुवून घ्यायचं आहे दोन पाण्यानं. मी आता एका पाण्यानं धुते. चांगलं स्वच्छ करायचं आहे. त्याच्यावर काय घाण असेल तर निघून जाण्यासाठी हे दोन वेळा धुवायचं आहे. तर मी एकदा धुतलेलं आहे, परत एकदा धुणं धुवून काढणार आहे. आता मी दुसऱ्यांदा धुते पाण्याने स्वच्छ. साबुदाण्याचं चिकट किंवा भगरचं स्वच्छ निघण्यासाठी दाण्यांवरची घाण भगरच्या हे चोळून चोळून धुवून काढायचं आहे. भगर आणि शाबू दोन वेळा धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये एक कप दही घालायचं आहे आणि एवढंच पाणी घालायचं आहे. त्याच दह्याच्या कपाने मी एक कप पाणी घालते याच्यामध्ये. आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दही आणि भगर शाबू याला आंबटपणा येण्यासाठी हे दही घातले आपण. तर हे चांगली भिजण्यासाठी, दही त्यात मिक्स होण्यासाठी पूर्ण हलवून घ्यायचं आहे असं, म्हणजे त्यात दोन तासात चांगली भिजते आणि आंबटपणा येतो इडलीला. तर त्यासाठी हे सर्व हलवून घेतले मी आणि दोन तासासाठी हे भिजत घालायचं आहे. तर आता मी हे एक मोठा बटाटा चिरून धुवून घेतलेला आहे तुकडे करून, ते कुकरमध्ये आता या टाकणार आहे. आपल्याला इडलीचे सांबार करण्यासाठी यात आम्ही कुकरला बटाटा लावलेला आहे. चांगल्या तीन शिट्ट्या करून घेणार, म्हणजे छान गरगरीत शिजतो बटाटा. इडलीच्या खोबऱ्याच्या चटणीसाठी साहित्य बघा. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपण आपल्या आवड तिखटानुसार घेऊ शकता. हे सेंधव मीठ घेतले चवीनुसार, एक चमचा जिरे घेतलेत फोडणीसाठी, पाच सहा कढीपत्त्याची पाने घेतलेत, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले. आता मी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व ग्राइंड करून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. शेंगदाणे, मिरच्या, खोबरं आणि कोथिंबीर, हे मीठ सेंधव घालून आता हे थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून घ्यायचे चटणीसाठी. इडलीच्या सांबारासाठी साहित्य बघा. तर त्यासाठी मी हा मोठा एक बटाटा उकडून घेतला आहे, सेंधव मीठ चवीनुसार घेतले, आमसूल दोन फोडी घेतल्यात, ओलं खोबरं अर्धी वाटी, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतल्यात, साखर एक चमचा घ्यायचा आहे, ऑप्शनल आहे, आपल्या चवीनुसार घेऊ शकता किंवा नाही घेतली तरी चालेल. दोन चमचे लाल तिखट घेतले, हे आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. ज्यांना तिखट जास्त लागते त्यांनी जास्त घेतलं तरी चालेल, ज्यांना आवडत नाही त्यांनी कमी घेतलं तरी चालेल किंवा नाही घेतलं तरी ऑप्शनल आहे. किंवा मिरच्या या ठिकाणी घेतल्या हिरव्या तरी चालतील. जिरे एक चमचा घेतला आहे फोडणीसाठी, कोथिंबीर घेतली, शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा अर्धी वाटी. तर पाहू कसे करायचे इडलीचे सांबार. सांबार करण्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता एक चमचाभर तेल घातले, तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा, ओलं खोबरं घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं, लसणाची फोडं घालायचे, लाल तिखट घालायचं, सैंधव मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, साखर आवडीनुसार चवीनुसार घालायची आहे. त्याच्यानंतर बटाटा घालायचा आहे उकडलेला. छान उकडून घ्यायचा म्हणजे सांबार आपलं छान होते, मस्त मिक्स होऊन जाते त्यामध्ये सर्व. गरम पाणी घालायचं आहे, जेवढं आपल्याला सांबार हवा आहे आणि तिखट मिठाचा अंदाज घेऊन पाणी घालायचं आहे. मी जास्तीचंच घालते कारण परत ते कमी होते, शिजून शिजून आटून कमी होते, त्यामुळे जास्त घातले. एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपले उपवासाच्या इडलीचे सांबार तयार झालेले आहे मस्तपैकी, मस्त छान वास सुटलेला. दोन तास होऊन गेलेले आहेत. साबू आणि वरई भिजत घातलेले आहे दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये थोड्याशा. तर आता हे भिजलेलं आहे छान, असे पूर्ण भिजलेलं आहे. तर आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं काढून हे मिक्सरला लावून घेते. साबुदाणे आणि वरई भिजवलेली होती दोन तासासाठी, तर ते आता मिक्सरमधनं काढलेलं आहे भिजवलेलं. असं छान बॅटर तयार झालं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी सैंधव मीठ घालणार आहे. हे जास्त खारट नसते त्यामुळं हे एक चमचा टाकणार आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. पूर्ण हे हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा जो आपण नेहमी वापरतो तो घालायचा आहे. पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आता फुगायला लागले, तुम्ही पाहू शकता. छान असं फुगलं की इडली आपली छान मऊ होते आणि स्पंजी होते. तर त्यासाठी हे स्टेप चुकवायची नाही आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि मगच इडल्या करायला घ्यायचे आहेत. मस्त फेटून झालेलं आहे, फुगून वर आलेलं आहे पीठ. आणि इडलीच्या ह्याच्यासाठी मी भांडं ठेवलेलं आहे तापत गॅसवर, तोपर्यंत आपण इथं तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण इडली पात्राला, असं ग्रीस करून घ्यायचं आहे. हाताने केलं तरी चालतं. जे सर्व इडली पात्राच्या भांड्यांना तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे इडल्या छान निघतात. तर हे बॅटर आहे, फुगलेलं आहे छान, ते आता ह्यात थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर जास्त फुगणार ते, त्यामुळे थोडंच घालायचं आहे. अशा पद्धतीने सर्व भांड्यात मी घालून घेणार इडलीच्या पात्रात बॅटर. पाणी मी दहा पंधरा मिनटं झाले तापत ठेवलेलं आहे भांड्यामध्ये इडलीच्या. तर आता मी ह्यात इडल्या पात्रातले लावलेल्या इडल्या ठेवते आहे बॅटर घातलेले. सर्व भांडी मी यात घातलेली आहे. ते झाकण लावून घ्यायचं आहे इडली पात्राचं आणि त्याच्यावर असं ओझं ठेवणार आहे एक पंधरा वीस मिनिटासाठी. हे आता मी इडल्या वाफवून घेणार आहे. वीस मिनटं झालेली आहेत, आता आपण बघू इडल्या झाल्यात का.
चांगल्या फुगलेल्या आहेत. खोबऱ्याच्या चटणीसाठी मी इथे एका भांड्यात तेल घालते फोडणीसाठी. तापलेलं आहे फोडणीसाठी. जिरे घातले, कढीपत्ता घातला, गॅस बंद करायचा. आता ही फोडणी मिक्सरमध्ये चटणी केली आपली खोबऱ्याची त्यात घालते. छानपैकी हलवून घ्यायचं. तर आपली उपवासाची मस्त इडली आणि चटणी, उपवासाची चटणी, उपवासाचीच इडली सांबार तयार झालेले आहे. शाबू आणि वरई घालून फक्त एक कप वरई आणि अर्धा कप साबुदाणे भिजत घालून मस्त इडल्या झालेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.